पिंपळगाव बसवंत ग्रामपालिकेच्या अग्निशमन ताफ्यात अत्याधुनिक वाहन दाखल. निफाड तालुक्यातील मिनी दुबई समजल्या जाणाऱ्या पिंपळगाव बसवंत ग्रामपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये आता नवे अत्याधुनिक अग्निशमन वाहन दाखल झाले आहे. रासायनिक आगीवर नियंत्रण मिळवण्याची क्षमता असल्याने निफाड, दिंडोरी, चांदवडच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये लागणाऱ्या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी हे वाहन आता महत्वाची भूमिका बजावणार आहे. 1992 साली पहिले वाहन या ग्रामपालिकेच्या ताफ्यात दाखल झाले होते. तेच वाहन आजपर्यंत अनेक दुर्घटना रोखण्याचे काम करत होते. मात्र त्या वाहनाला आज मितीला 32 वर्ष झालीत. असे असताना ग्रामपालिकेच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याने HALच्या अधिकाऱ्यांनी CSR फंडातून ग्रामपालिकेच्या ताफ्यात हे अत्याधुनिक वाहन गुरुवार दिनांक 22 रोजी सुपूर्द केले. तेव्हा सदर दोन्ही वाहनांची मिरवणूक काढून खासदार भास्करराव भगरे सर यांच्या हस्ते व सरपंच भास्करराव बनकर यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समितीच्या माजी सभापती वैशालीताई बनकर, उपसरपंच विनायक खोडे, माजी उपसभापती राहुल बनकर, ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर, आशिष बागुल, सुधीर बागुल, विष्णू गांगुर्डे, कांता बनकर, नितीन बनकर, महेश राठी, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे राहुल बनकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज पिंपळगाव येथे पिंपळगाव ग्रामपालिकेला HL CSR निधीमधून मिळालेली अत्याधुनिक 5000 लिटर क्षमतेच्या अग्निशामक गाडीचं पिंपळगावकरांना सुपूर्द करताना विशेष आनंद होतोय, कारण पिंपळगाव बसवंत नगरी ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड रहदारी असलेली किंवा प्रचंड लोकसंख्या वाढते, त्याचबरोबर नॅशनल हायवे असल्यामुळे अपघातांचं प्रमाण आहे, त्याचबरोबर परिसरामध्ये MIDC औद्योगिक वसाहती असल्यामुळे अधूनमधून मोठमोठे अपघात होतात आणि त्यासाठी ग्रामपालिकेने 32 वर्षापूर्वी 3000 क्षमतेची गाडी घेतलेली होती. परंतु त्या गाडीची गरज लक्षात घेता परिसरामध्ये आज जर बघितलं तर निफाड असेल, चांदवड असेल, दिंडोरी तालुका, निफाड तालुका किंवा जवळ नाशिकला सुद्धा जर का अपघात झाले तर पिंपळगावहून गाडी जाते, परंतु ती अत्याधुनिक स्वरूपाची नव्हती. परंतु आता HLच्या माध्यमातून ही जी अत्याधुनिक स्वरूपाची गाडी मिळाली त्याचा फायदा या परिसरातील सर्वांनाच होणार आहे. कारण आज आपण बघतोय की लोकसंख्या वाढते, मोठमोठ्या इमारती होत आहे, मोठमोठे कारखाने आपल्या परिसरामध्ये येत आहे आणि अशा घटना पटकन आटोक्यात आणण्यासाठी आज ग्रामपालिकेने जो HLकडे पाठपुरावा केला होता आणि पाठपुराव्याला HL प्रशासनाने CSR फंडातून ही जी गाडी दिली, यामुळे नक्कीच खूप चांगल्या पद्धतीची सोय होणार आहे आणि म्हणून मी HL प्रशासनाला पण या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि ग्रामपालिकेने यामध्ये खूप मोठं, आदरणीय नाना आहेत, सर्व ग्रामपालिका उपसरपंच, सर्व सदस्य यांनी खूप यासाठी प्रयत्न केले होते आणि त्या प्रयत्नाला यश आलं आणि पिंपळगावकरांच्या वैभवामध्ये या गाडीमुळे खरंच भर पडला आहे असं मला वाटतं.
पिंपळगाव ग्रामपालिकेसाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्या CSR फंडाच्या माध्यमातून पिंपळगाव गावासाठी ही आधुनिक पद्धतीची अग्निशामक बंब हा मिळाला आहे. प्रथमतः मी HLचे जे काही विभाग आहे, CSR फंडाचे संपूर्ण प्रबंधक अधिकारी, मी यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या मागणीला मान्यता देऊन आजच्या दिवस एकतर संकष्टी चतुर्थी आहे, गुरुवार आहे आणि याच दिवसाचं औचित्य साधून ती आम्हाला प्रदान केली. प्रदान केल्यानंतर आत्ताच खासदार साहेब सांगत होते की 92 साली आपण एक गाडी घेतली होती, ती बी जिल्हा परिषद कर्ज घेऊन 32 वर्ष त्या गाडीने सेवा दिली आणि 32 वर्षानंतर मग आम्ही निवडून आल्यानंतर कोणी पत्रव्यवहार केला पेक्षा कोणी पाठपुरावा केला, सातत्याने 3 मिटिंगला आम्ही सगळं मेंबर जायचं. आणि माझी इच्छा होती की नव्याने निवडून येणारे आपले खासदार आहे त्यांच्या हस्ते पूजा झाली पाहिजे, ही माझी निवडणूक अगोदरपासून माझी कल्पना होती आणि ती साकारली. आज खऱ्या अर्थाने आपले खासदार साहेब आज या पूजेला आले, मी त्यांना धन्यवाद देईल, कारण हे जे डिपार्टमेंट आहे हे केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली आहे. मग अजूनही खासदार साहेब आता ही गाडीची पूजा आणि तुमचे फोटो पाहिले तर तुम्हाला सगळ्या ग्रामपंचायती पत्र देतील, साहेब आम्हाला पण गाडी द्यावी. ते फॅक्ट आहे, कारण शेवटी काय होतं, लोकप्रतिनिधींना ग्रामपंचायत डिमांड करणारच आहे, तरी पण ह्या गाडीचा चांगला उपयोग होईल. मुळात मी जुनी गाडी तिनं 32 वर्ष सेवा दिली, मग आमचा सगळा स्टाफ असेल, कुठे या गाडीचा अपघात झाला नाही. या गाडीला 32 वर्षात एकदा कलरिंग करण्याची वेळ नाही आली. जेव्हा HLची टीम आली आणि त्यांनी ही गाडी पाहिली, ते इतके आश्चर्यचकित झाले का 32 वर्ष तुम्ही कोणताही कलर न देता इतकी मेंटेन ठेवती. सुरुवातीला सर काय झालं, 8 दिवसापूर्वी त्यांचे नवीन अधिकारी बदलून आले आणि त्यांना शंका होती का ही ग्रामपंचायत छोटी आहे, ही आपली गाडीचं मेंटेनन्स करतील का, यांच्याकडे स्टाफ आहे का, म्हणून त्यांनी गाडी वितरण थांबवली आणि त्यांनी व्हिजिट करायचा निर्णय घेतला. व्हिजिट केलं जेव्हा त्यांनी सगळं आपलं पाहिलं, ऑफिस पाहिलं, कामकाज पाहिलं, आपला सगळा टर्नओव्हर पाहिलं, आपलं उत्पन्न पाहिलं, आपला अग्निशामक बंब विभाग पाहिला आणि मग त्यांनी सांगितलं नाही तुम्ही पात्र आहात. त्याच्या अगोदर मी पासिंग पण झाली होती आणि योगायोगाने तो नंबर योग्य मिळाला.
मला खात्री आहे, जसं त्या गाडीने काम केलं, ही गाडी आणि माझी सर्व टीम आहे, या टीमला मी धन्यवाद देईल की तुम्ही चांगलं काम करता. यापुढेही तुम्हाला चांगलं काम करावं लागेल आणि चांगलं काम करताना एखादी अपघात टळला पाहिजे, वित्तहानी थांबली पाहिजे, कोणाची जीवितहानी झाली नाही पाहिजे, याच्यासाठी सतर्क राहून शक्यतो या गाडीचा स्पीड थोडा कमी आहे, 92 32 वर्ष झाल्यामुळे थोडी हिचा गती कमी आहे, ही जरा फास्ट पोहोचेल. आणि हिचा जो पाईप आहे तो 1200 फूट आहे, म्हणजे इथं गाडी उभी केली तर 1200 फुटावर आपण एखाद्याचं आग विझू शकतो, इतकी कपॅसिटी तिच्यात आहे. म्हणून मी HL ला धन्यवाद देतो, माझ्या सर्व अग्निशामक विभागाचे आमचे प्रमुख काशीद व त्यांच्या टीमला मी धन्यवाद देतो. आता तुम्हाला एक मोठं आव्हान आलेलं आहे, आता तुम्हाला चांगलं काम करायचं आहे. ही गाडी थोडीशी आपण म्हणतो ना, बुड्ढी घोडी लाल लगाम, तसं होतं आपलं. आता नव्या उमेदीने, नव्या जोमाने तुम्हाला ही गाडी लोकांना सेवा द्यायची. मला खात्री की माझी टीम यशस्वी होईल, एवढा मला माझ्या टीमबद्दल माहिती आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना मी धन्यवाद देतो. विशेष करून आज सर वेळात वेळ काढून आले, म्हणजे पूर्वी 5 वर्ष लोकांना खासदार बघायला मिळत नव्हते, बरोबर ना? हा, आणि म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, आपल्या गावचा खासदार निवडून द्या आणि तुम्ही सर्वांनी मदत केली, तुमचे धन्यवाद. धन्यवाद सर.